नमस्कार मंडळी, तर बघा नवरात्री चालू आहे, तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन करतात, तर त्यासाठी आता मी चिवमाऊला घेऊन चालले. ह्या झाले तयार, बाहेर पण निघाले, चल लवकर. तर आम्ही आता निघाले कारण की बोलवले आम्हाला, दोन ठिकाणी जायचं आहे. खरं तर काल जाऊन आली माऊ, दोन तीन ठिकाणी जाऊन आली सकाळपासून. आज म्हणजे काल दिवसभर तिने घरातलं जेवण जेवलीच नाही, बाहेरचंच जेवले, त्याच्यामुळे ती रडते की बाबा मला घरातलं जेवायचं आहे म्हणून. काल खूप रात्री 12 वाजता बोलते की मला जेवायला दे, मग घरातलं जेवायचं आहे, मी जेवली नाही आहे. तर आता मी चालले, मी पहिल्यांदा जिथे राहत होती ना त्रिवेणी वसुंधरामध्ये, तर तिथे माझी फ्रेंड राहते, तर तिच्याकडे चालले. ॲक्च्युली चिऊची पण फ्रेंड आहे माझी, नाही चिऊची फ्रेंड आहे <laughs> राजश्री, तर त्यांच्या घरी चाललो आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे वैशूकडे, वैशूनी बोलवलेलं आहे. तर चला आता निघालो आहे. आणि आज बघा किती कडक ऊन आहे. ते चल बघा बिछाना धुवून ठेवला आहे, ऊन आले ना भरपूर चांगलं आहे बघा. म्हणजे तुळस बघा किती सुंदर आले. ही कोरफडीचं मम्मीने गावावरून झाड दिलंय. तर चला आता हे उचलते पटकन आणि जाऊया.
हे बघा इथं किट्टू बसली आहे.
हा हे बघ ना, घाबरते मी कशाला.
अय्यो
किट्टूला काही काम धंदेच नाहीत बसायला.
उतरली किट्टू. नाही तर काय कुठे पण बसते. तू काय दाखवतेस?
काय कोरफड तोडलीस का काय?
हो केसांना लावतात. हो थोडी तोडली मॅडम.
चांगली सुकली आता खरं तर.
किट्टू किट्टूला हाक मारते तर सोई शेपट हाकवतोय. किट्टू किट्टू लय क्यूट आहे आमची किट्टू. हे बघा आमच्या इथं भरपूर प्राणी आहेत.
चला बघा आम्ही मधल्या रस्त्यातून चाललोय आणि किती झाडी आहे बघा इथे, चालायची पण भीती वाटते. म्हणून मी संध्याकाळची तर निघतच नाही, इथून जातच नाही कधी.
यांना बोल
काय बोलू?
झाडं कापायला.
हो सांगतेच, झाडं कापायचे तो.
ते इथे मस्त आहे.
चला निघालो आता. तर आता पोचलो आम्ही बिल्डिंगची. की सगळीकडे हिरवळच आहे. हे बघा आम्हाला इथेच जायचंय, इथून वर जायचंय. पण मी आहे ना पहिल्यांदा इथे, हे बघा ही समोरची रूम आहे ना ही जाळीवाली, इथं राहत होते मी. त्या सासरे होते इथं, सासऱ्यांना भेटली होती रूम. सासरे रिटायर झाल्यानंतर आम्ही रूम सोडली, पनवेलला गेलो. तिथून मग परत आता आम्हाला इथे रूम लागली ह्या साईडला, पंकज साईडला. तर चला आता इथे जुन्या ठिकाणी आले परत. चला आता आम्ही आज चाललोय. अरे
मोठी झाली छोटी.
म्हणजे आता बघा पाय धुवून घेत आहेत मुलींचे.
हे गोल गोल.
हा युट्यूब.
मग सगळं दाखवायला नको, मुली असल्याचं किती भाग्य असतं.
मगाचपासून यायचं ना, जरा तयारी चांगली केली असती. काय झालं सोना? हे बघ शिरा.
कन्यापूजन मध्ये बघा मुलींचे पाय धुतात, हळद कुंकू लावतात.
शिरा नको, गुलाबजाम देऊ? गुलाबजाम.
आणि इथे बघा सगळ्या मुली बसल्यात.
टेस्ट कर थोडस एकदम.
तर या दोघी जणी बसल्यात.
तुला उपास नाही ना?
आणि इथे राजेश्री बघा, चिवची फ्रेंड किती मोठी झाली.
हा, उरला नाही. हे बघ, आहे ग.
तर चला आता आम्ही निघालोय. झाले कन्यापूजन, जेवण झाले मुलींचं, तर निघाले बघा घेऊन. शिव आली तिला सोडून. चल आता चल मोहन. माऊ बघा बनाना खाते.
आपण इथे रूम घेऊ शकतो.
हो, घेऊ शकतो, चल. मला वाटतंय की ते रूम घ्यावं म्हणून.
इथे मोकळा झालाय.
मोकळं आहे ना इथं जागा म्हणून. चला आता ज्योती वाट बघते घरी. मगाशी माऊ बोलली की हे गवत कापायला पाहिजे ना, तर समोर बघा, तिथे बघा गवत कापायचं काम चाललंय. हे बघा, ते बघा गवत कापायचं काम चाललंय. माऊचं बोलायला खरं झालं. तर बघा आम्ही परत जायला निघालोय आणि ज्योती पण आली पोरांना घेऊन. आणि मेन म्हणजे ना टायमाला बरोबर पाऊस आलाय, ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे बघा. हे बघा ना, चांगलं सुकलं होतं, ओलं झालंय. निघाले पोरींना घेऊन. बघा आता खाली उतरलो नाही की लगेच पाऊस गेला. असे पावसाचे खेळ चाललेत. खरं तर भिजायचंच आहे आज त्यांना,
मला पण भिजायचंच आहे.
म्हणजे आपल्याला नाही, आज कुठं जमीन सुकत नाही तर परत ओली करायला आलाय पाऊस. आता बघा पावसात पाऊस पडून गेला आणि आता एवढ्यातच ऊन आलं बघा. नेहमीप्रमाणे तर इथं रिक्षा भेटणार नाही, गेटपर्यंत चालतच जावं लागणार आहे. भेटले तर नशीब, नाही भेटले तर मग जायचं चालत. चला आता निघालोच आहे.
टाइम आहे ग, स्कूल नाहीये ना.
चला थांबा.
मम्मी इथं किती वेळ झालं बोलवते.
इथे पण रिक्षा नाही येत आता.
हम्म.
आता भेटले आम्हाला रिक्षा, आम्ही बसलो रिक्षामध्ये बघा.
रिक्षाच भेटत नव्हतं एवढ्या वेळ, किती शोधत शोधत शेवटी आले.
गेट पर्यंत चालत आलाय आणि आता भेटले.
मग काय, आपण या टायमिंगला आलो ना, दुपारच्या टायमिंगला.
आता गोवंडीला उतरलोय आम्ही बघा इथे.
आता इथं बघा, इथं एक मंडप बांधला आणि इथं ठेवली आहे महालक्ष्मीला.
स्टेशनलाच बघा बाजूला किती सुंदर मूर्ती आहे ही. हे बघा किती सुंदर आहे.
संध्याकाळी भंडारा आहे, भंडाऱ्याला
छान आणि खूप सुंदर देवी आहे ही. बघा स्टेशनच्या बाजूलाच लागून आहे. चला आता बघा आम्ही आलोय इथे वैशूकडे, घरी बसलोय आणि आल्या आल्या होता माऊ बघा काय करते. माऊ काय करतेस तू? पाया पडते बघा, तिला सांगितलं पण नाही मी आणि ती स्वतः पाया पडते. छान छान हळदी कुंकू पण लावते बघ. Very good. आता अर्णव जा पाया पड. आणि माऊ बसली तिच्या भावाच्या चेअरवरती. छान, बस बस बस, व्हेरी गुड. <laughs> आता ही पण किती सुंदर घट बसवलाय वैशूने आणि किती छान उगवून आले बघा. निवत पण दाखवलेलं आहे. आणि या बघा माळा, 9 दिवसाच्या 9 माळा छान उगवलाय छान. इथं वटीचं सामान आहे. आता इथे काय करते बघूया. काय चाललंय वैशू?
काय नाही, जेवण चाललंय.
झालं जेवण?
बाकी आहे थोडंसं, बाकी भात बाकी आहे, ताईला फोडणी द्यायची.
ओके, सगळं काही झालेलं आहे बघ.
बाकी खीर
इथं सगळं जेवण बनवून ठेवलंय.
इथं दूध आहे, इथं
तर चला आता पाऊस पडेल या भीतीने आम्ही एवढं पटापट पटापट चालत आलोय ना. आता वैशू मुलांना आता ओवाळणार आहे, त्यांचे पाय धुणार आहे, हळदी कुंकू लावणार आहे आणि त्यांना जेवायला बसवणार आहे. तर बघा आता तयारी सुरू झालेली आहे. ही बघा, ए लवकर लवकर बसा आता सगळ्यांनी. चला आता सुरुवात केलेली आहे वैशूनी. टेकून बस तू. हा, एक तर आताच ऑपरेशन झाले तिचं हरण्याचं.
पाय पाय पुढे कर.
पाय पुढे करा.
झेंडूच्या फुलाची माळा चालल्या का गं?
इथं बघ वैशू, माऊ इथं बघ, माऊ इथं बघ, हा इथं बघ. हळूहळू.
खराब झालं.
हा बघा इथं, थांबा, बघा इथं, माऊ इथं बघ, थांबा. तिनेच. चला आता झालेलं आहे पुजून. तर बघा आता मुलं बसले जेवायला.
हे इथं बघा चौघांनी, तनू, माऊ, तनू, अर्णव. बघा मुलांचं जेवण झालेलं आहे आणि मुलं लाईनीत बसलेत परत. फक्त या दोघांनी जागा बदलले, या दोघींनी नाही. आणि हा काय दाखवतोय इथे बघा, आता इथे त्यांना काहीतरी भेटणार आहे, है ना? आता मावशी तुम्हाला हे केलं की नाही, पाया पुजलं तुम्हाला, जेवू घातलं. आता मावशी आली इथं.
थांबा.
चला बाई, सवासीन आली तिच्या घरी.
अगं बाई, आम्हाला ओढणी तर दे.
असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे.
टॉवेल घे म्हणती बाई, राम बाई, अजून जाऊ दे.
ड्रेस मध्ये घे ओटी तुझी. वैशू आता ओटी भर.
हा, तरी मला गिफ्ट भेटले बघा माझी बहीण जवळ घ्यायची.
असू दे, जाऊ दे, त्याला काय नाही होत, दिलं महत्वाचं आता.
केले हा, तेच करणं महत्वाचं असतं.
मग काय मना.
खोबरा खोबरा.
ते पहा वैष्णो रुपालीची ओटी भरते.
किती प्रेम आहे माझ्या.
हाय का प्रेम?
हो, भरपूर आहे.
बाई, माझ्या बहिणीचं किती प्रेम आहे माझ्यावर. तांदूळ चिटकले एवढं ज्योती आहे बघ.
निघत पण नाही ते.
लयच प्रेम आहे. आणि असं पण नाही की तेल लावून लावले का काय. भारी आहे, भारी वैशू, लयच प्रेम करते का माझ्यावर. आता इथं बघा मुलांना पुसते परत. तर बघा जेवण खाऊन झाले, भांडी घासून झालेत, आता निघायचे. पण आता सगळे पोरं खेळत, म्हणजे सू आले, शी आले, सगळ्यांचं चाललंय आता साफ. मग ते करताय. मग ते झालं की आम्ही आता निघू. वैशू, जेवण खरंच खूप छान बनवलंस, आवडलं मला. पण पुऱ्या कुठे ठेवलेस?
चिवकडं तिला ठेवायला तिला म्हणजे
अच्छा, पुऱ्या दिल्या तिने तिच्या भाऊजींना खीरपुरी खायला. चला आता, चला आता आम्ही निघालोय.
पण मुलांना उठवायचं कसं?
अहो मावशी
माझी बहीण येते सोडवायला मला.
ए बाई.
हे बघा इथून ट्रेन बघा, जवळच आहे, घराच्या जवळ ट्रेन आहे, हिच्या पटरी पूल आहे. रिक्षा भेटले, चला चला चला. कशी, चल bye bye
त्यांना रिक्षात बसवते.
bye bye bye
bye.
आता भेटले रिक्षा, आता आम्ही निघालो तिघी पण, तिघी पण म्हणजे सहा जण, पोरं पण आहेत.
पूर्ण रिक्षा फुले, आपण जात नाही.
रिक्षा फुल झाली, निघालो आता, चला.